पोलीस हवालदार भास्कर बस्ते यांना पोलीस अधीक्षक तकदीर सिंह संधू यांच्या हस्ते प्रशंसापत्र देऊन गौरविण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण आउटपोस्ट हद्दीत असलेल्या सुमारे 20 ते 25 किलोमीटर अंतरावरील 17 गावांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यात यशस्वी झालेल्या पोलीस हवालदार भास्कर रामा बस्ते मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र प्रदान करून गौरविण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शासनाच्या विविध शासकीय विभागांना 100 दिवसांचा 7 कलमी निश्चित करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार महाराष्ट्र राज्यातील नागरिकांना त्यांच्या हक्काच्या सर्व शासकीय योजना, मूलभूत सोयीसुविधा इत्यादी प्रदान करण्याबाबत परिपत्रक काढले होते. त्याच अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू यांनी केलेल्या परीक्षणावरून मालेगाव अंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्यातील हद्दीत शासनाने ठरवून दिलेल्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यात एकही गावात जातीय दंगल अथवा किरकोळ कारणावरून वाद होऊ न देता शांतता प्रस्थापित यशस्वी ठरलेल्या नांदगाव तालुक्यातील घाटमाथ्यावरील पूर्व भागात असलेल्या बोलठाण पोलीस आउट पोस्टचे पोलीस हवालदार भास्कर रामा बस्ते, बक्कल नंबर 408 यांना मालेगावचे अप्पर पोलीस अधीक्षक श्री तेगबीर सिंह संधू यांच्या हस्ते दिनांक 8 मार्च रोजी शनिवारी नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये प्रशस्तीपत्र प्रदान करण्यात आले. त्याप्रसंगी त्यांनी पोलीस हवालदार भास्कर बस्ते यांना मार्गदर्शन केले. यावेळी मनमाडचे उपविभागीय अधिकारी श्री बाजीराव महाजन, नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, नांदगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष बहाकर, सुनील बडे यांच्यासह नांदगाव पोलीस ठाण्यातील सर्व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.